शेतकऱ्यांना प्रतिष्ठेचा मार्ग दाखवणारं महाराष्ट्रातलं पहिलं कृषी पर्यटन. इथली रिच बायोडायव्हर्सिटी आणि इथल्या माणसांची आपुलकी यामुळे हे ठिकाण प्रत्येकाच्या मनात बसलंय. शहरातल्या थकलेल्या मनाला हक्काची विश्रांतीची जागा म्हणजे सगुणाबाग. तर व्हिडिओज, कारण की डोंबिवलीवरून नेरळसाठी आम्ही ट्रेन पकडली आणि आपल्या करिअरचं पुढे काय होईल या फालतू विषयावर चर्चा करता करता आम्ही येऊन पोचलो नेरळला. तिथून मग आम्ही रिक्षा करून तडक गाठलं सगुणाबाग. इकडे आलो आणि मग दोन दिवसासाठी शहराशी डिस्कनेक्ट झालो. चिकूच्या बागेत सुंदर डायनिंग एरिया बनवला होता आणि तिथूनच रस्ता होता आमच्या प्रीमियम पॉन्ड हाऊसचा. या चिकूच्या बागेत मस्त झोपाळे बांधले आहेत. माझ्यासारखा माणूस इकडे दोन तीन तास आरामात झोपू शकतो. आम्ही राहणार होतो सगुणाबागच्या सर्वात लक्झरी असलेल्या प्रीमियम पॉन्ड हाऊसमध्ये.
हा आहे अ, सगुणाबागचा प्रीमियम पॉन्ड हाऊस आणि चला मी तुम्हाला आता रूम दाखवते.
तर बरीच ह्यूज रूम आहे त्यांची. ओ भाई, टेक्स्चर हे बघा. हे बटन्स आहेत लाईट्सचे, ए सी कंट्रोल, छान टेक्स्चर्स पेंट केलेलं आहे इथे. ओ my God, आणि एक सुंदर बॅल्कनी.
ब्युटिफुल.
याची खास बात ना म्हणजे ह्याचं सिलिंग बघा तुम्ही, एवढं सुंदर सिलिंग आहे ना, हे सगळं बांबूचं सिलिंग. छानसं तुम्हाला बॅल्कनीमध्ये एक झोपाळा मिळतो, एक डायनिंग टेबल मिळतं. ही तुमची रूम आहे, एवढी ह्यूज आहे, परफेक्ट फॅमिली रूम. तुम्ही चार जण इथे राहू शकता. म्हणजे खरंच जे काय प्रीमियम म्हणतो ना आपण, प्रीमियम काय असतं, हे प्रीमियम हे असतं. चित्र लावली आहेत, ही चित्र सगुणा बागेमधलीच आहे. हा यांचं एक वैशिष्ट्य आहे की सगळीकडे तुम्हाला पितळेचीच भांडी बघायला मिळतील. ह्यांच्याकडे ह्यांच्याकडे स्टीलची भांडी बघायला मिळत नाहीत. भाई वॉशरूम, कोणत्याही तुम्ही कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये जा, तिथला वॉशरूम हा तिकडचा प्लस पॉईंट असतो. एक दगडाचं छान वॉश बेसिन आहे इथे. हा शॉवर एरिया आहे. इथे पण तुम्हाला पितळेचीच बालदी बघायला मिळते. आणि ही प्रीमियम पॉईंट दाखवला मी तुम्हाला. असा त्यांचा क्लासिक सुद्धा आहे जो आम्हाला समोर दिसतोय. हा त्यांचा क्लासिक आहे. इथे मला वाटतं दोन रूम मिळून एक बाल्कनी शेअर करत असतील. बाकी व्ह्यू तुम्ही बघू शकता, किती सुंदर वाटतं. सगुणा बागेतलं प्रीमियम आणि क्लासिक पॉन्ड हाऊस म्हणजे राहायचा एक अविस्मरणीय अनुभव.
नमस्कार, अ, माझं नाव प्रवीण भोईरे आणि पूर्ण दिवस तुम्ही माझ्यासोबत असणार आहात. आता दिवसभरचा शेड्यूल कसा असेल मी तुम्हाला सांगतो. सर्वात प्रथम नाश्ता झाला असेल तर नाश्त्यानंतर आपले सर्वात प्रथम टूर ऑफ the farm असते. टूर ऑफ the फार्ममध्ये आपण शेतीची आणि झाडांची माहिती घेतो. ते झाल्यानंतर आपल्याकडे हनीबी कल्चर असतं, मधमाशा कशा असतात, मध कसं काढलं असतं त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. ते बघून झाल्यानंतर आपल्याकडे इपिकल इसेन्शियल ऑइल असतो. एसेन्शियल ऑइल म्हणजे की आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल काढले जातात, त्याच्याविषयी माहिती घेणार. जसं की आपल्याकडे तुम्हाला बायोगॅस दिसतोय, तो बायोगॅसविषयी माहिती घेणार. त्यानंतर आपल्याकडे गांडूळ खत आहे, त्या गांडूळ खत जो कसं बनवलं जातो त्याच्याविषयीसुद्धा माहिती असते. ते झाल्यानंतर तुम्ही येताना पाहिले असेल ते मोठे मोठे तलाव आहेत, त्याच्या एका तलावामध्ये आपण ड्रॅगनेटिंग करतो, म्हणजे फिश फार्मिंग असते, तो फिशचा शो दाखवणार आहोत. ते झाल्यानंतर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स आहेत, जसं की ऑस्ट्रिच आहे, इमू आहे, आपल्याकडे साप आहेत, त्याच्याविषयी माहिती घेणार. आपल्याकडे लव बर्ड्स आहेत, तिथे तुम्ही बर्ड्स फिडिंगसुद्धा करू शकता. ते बघून झाल्यानंतर आपल्याकडे लहान मुलांचा मल्लखांब असतो, तो मल्लखांबविषयी माहिती घेणार. मै मल्लखांब आपण बघायला जाणार आहोत. आपल्याकडे लोटस पॉन्ड आहे, तिकडे वॉटर लिलीसुद्धा असते, त्याविषयीसुद्धा आपण माहिती घेणार आहोत, ते सुद्धा आपण बघायला जाणार आहोत. ते बघून झाल्यानंतर आपलं जेवण असेल. जेवणाच्या अगोदर आपल्याला जर स्विमिंगवरती जायचं असेल तर आपण स्विमिंग करू शकतो नदीमध्ये. त्यानंतर आपली बफलो राईड असते, ती बफलो राईडसुद्धा असते. बफलो राईड झाल्यानंतर आपलं जेवण असेल, तिकडून नदीवरनं आल्यानंतर आपलं जेवण असेल. जेवणानंतर आपला तुम्ही थोडं रेस्ट करू शकता. रेस्ट झाल्यानंतर आपल्याकडे मॅजिक शो असतो. मॅजिक शो झाल्यानंतर आपल्याकडे शेवटच्या दोन ॲक्टिव्हिटी उरतात, ती म्हणजे बोटिंग आणि फिशिंग. हा पूर्ण जो पॅकेज जो आहे तो तुमच्या पॅकेजमध्ये जे असणार आहे हे पॅकेज सांगितलं. याच्या व्यतिरिक्त सुद्धा ॲक्टिव्हिटीज असतात, ज्या ज्या पेड ॲक्टिव्हिटीज आपण त्यांना म्हणतो. त्या पेड ॲक्टिव्हिटीजमध्ये जसं की इकडे झिपलाईन दिसते, सायकलिंग आहे, त्यानंतर गो कार्ट आहे, सेगवे आहे, rifle shooting, archery, horse ride आहे, त्यानंतर बुलक कार्ट आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटीज आहेत ते तुम्ही एक्स्ट्रा करू शकता पे करून. अशा प्रकारे आपला पूर्ण दिवसभराचा शेड्यूल असणार आहे. Thank you.
नंतर प्रवीण आम्हाला एका तळ्याकडे घेऊन गेला, ज्या तळ्यात कमळ आणि वॉटर लिली ही दोन्ही फुलं आहेत. इथे दत्तगुरूंचं एक सुंदर मंदिर पण आहे आणि एक उंबराचं झाड सुद्धा आहे.
हे आपलं सगुणा बागेमध्ये एक मंदिर आहे सुंदर असं, जसं की दत्ताचं मंदिर आहे. आणि दत्तगुरूंच्या समोर नेहमी तुम्ही पाहिलं असेल की फोटोमध्ये सुद्धा आपल्या उंबराचं झाड असतं, ते समोर आपल्याकडे उंबराचं सुद्धा झाड लावलेलं आहे.
नंतर प्रवीणने आम्हाला कमळ आणि वॉटर लिलीमधला फरक समजावून सांगितला. मखाणा कसे बनतात हे सुद्धा मला त्याच दिवशी कळलं. या दोन्हीमधील फरक प्रवीण आम्हाला प्रॅक्टिकल सकट समजावून सांगत होता आणि कमळ बाजारात विकलं जात नाही ही नवीन गोष्ट आम्हाला समजली. तिकडून पुढे आम्ही गेलो तर महेश तिकडे पर्ल कल्चर समजून सांगत होता, म्हणजेच मोती कसे तयार होतात आणि खरे मोती कसे ओळखावे हे आम्हाला महेशने नीट समजावून सांगितलं. सगुणाबागमधला सर्वात आकर्षणाचा विषय म्हणजे इथे होणारा मल्लखांब. इथल्या गावातीलच मुलं मल्लखांबाचे अचाट करणारे प्रकार तुम्हाला इथे करून दाखवतात. हा खेळ आजही जिवंत आहे आणि आपल्याला बघायला मिळतोय, त्यासाठी या लोकांचं खास कौतुक.
ये लड़का हमारे सामने किस तरह से फोल्ड होने वाला है, अभी हम सामने देखने वाले हैं दक्ष को.
ओ अ, मराठीत बोलणार आहे मी. अ, या मुलांपेक्षा आहे ना यांच्या आई वडिलांचं मला जास्त कौतुक आहे, कारण की आई वडिलांनी जी काय मेहनत घेतली आणि इनिशिएटिव्ह घेतला, कारण की आमच्या आई वडिलांनी आम्हाला कधीच दाखवलं नाही मुलगा कुठेतरी पडेल, लागेल, काहीतरी होईल. तर या मुलांमुळे, यांच्या मुलांच्या आई वडिलांमुळेच आज महाराष्ट्राची संस्कृती आणि हा खेळ जिवंत आहे. त्यांच्या आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या.
पंचवीस.
आता इथला अजून एक आकर्षणाचा विषय म्हणजे इथे असलेला शहामृग म्हणजे ऑस्ट्रिच. प्रवीणने आम्हाला त्याच्याबद्दल सुद्धा चांगली माहिती दिली आणि मग प्रवीणने आम्हाला हातात दिला एक आफ्रिकन साप. आता हा होता एक आफ्रिकन अजगर, त्यामुळे हातात घ्यायला काहीच टेन्शन नव्हतं. मोहनाला घेतलेला पहिल्यांदा मी साप हातात, तो छोटूसा होता, पण त्यांना पण माहित नव्हतं तो विषारी आहे का बिनविषारी आहे ते. हा तर काय बोलला बिनविषारी, मग बिनविषारी.
हां, पायथन कोणताही बघितला ना तर
ते काय कसं करतात ते?
हा, सगुणाबागमध्ये ड्रॅग नेटिंगने फिशिंग केली जाते आणि या तळ्यातले वेगवेगळे मासे तुम्हाला इथे काढून दाखवतात.
बिनविषारी साप असतो.
हे पकडलेले मासे नंतर पुन्हा त्याच तळ्यात सोडले जातात. इथे मासे पकडल्यावर तुम्हाला त्यांना हात लावायला सुद्धा मिळतो आणि हे मासे पाण्याच्या बाहेर बराच वेळ जिवंत राहतात. इथलं खास आकर्षण म्हणजे पिराना मासा. हा पिराना मासा तुम्हाला इथे बघायला मिळतो आणि त्याला हात सुद्धा लावायला मिळतो. नंतर आम्हाला प्रवीण घेऊन गेला त्यांच्या किचन गार्डनमध्ये. इथे त्यांनी बऱ्याच भाज्या लावल्या होत्या आणि ह्याच भाज्या आपल्याला इथे जेवणात खायला मिळतात. इथे त्यांनी जवळपास सर्वच भाज्या लावल्या आहेत, म्हणजे जे काही तुम्ही इथे खाता ते यांच्या शेतातलं असतं, त्यामुळे प्युरिटीबद्दल चिंता करण्याचं कारणच नाही. नंतर प्रवीणने आम्हाला त्यांची बायोगॅस सिस्टम सुद्धा समजावून सांगितली. इथला स्टाफ तुम्हाला आपुलकीने फिरवतो, त्यामुळे वेळ कसा निघून जातो कळतच नाही.
मराठीमध्ये भांबुर्डी, मारबिटी असं म्हणतात. आता ही एक वनस्पती आहे ना, ही फार औषधी वनस्पती आहे, खूप उपयुक्त वनस्पती आहे.
ओके.
जेणेकरून आता जसं की आपल्याकडे डॉक्टर्स आहेत, मेडिकल फॅसिलिटीज आहेत. पूर्वीच्या वेळी ज्यावेळेस अचानक रक्त आलं, कुठे लागलं, तर ह्याचा रस जो असतो ना त्या जखमवरती जर टाकला, आता सुद्धा टाकतात आमच्या गावांमध्ये, जर जखमवरती टाकला रक्तप्रवाह जो असतो जागेवर थांबतो आणि जी जखम जी असते ती दोन ते तीन दिवसामध्ये पूर्णपणे रिकवर होते.
नंतर आम्ही गेलो नदीकडे. इकडे त्यांचं टेंट कॅम्पिंग साईट सुद्धा आहे. आता हे ठिकाणच एवढं भारी आहे ना की इथून निघावं असं वाटत नव्हतं. जर तुमचा मोठा ग्रुप असेल तर कॅम्पिंगसाठी यासारखी जागाच नाही. आता या सर्व डिटेल्स तुम्हाला त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर बघायला मिळतील. आणि टेंट पण एवढे ह्यूज आहेत की एका टेंटमध्ये तुम्ही तीन जण तर आरामात राहू शकता. आणि टेंटची खिडकी उघडली की समोर तुम्हाला दिसते सुंदर नदी.
नंतर मग आम्ही नदीकडे आलो. भाई, स्वच्छ नदी बघून मनाला खूप बरं वाटतं. इथे तुम्हाला कायाकिंग, स्विमिंग आणि रेड्याची सवारी करता येते. इथल्या शांत नदीत कायाकिंग करण्याचा अनुभव म्हणजे टॉप क्लास होता. शहराकडची सर्व टेन्शन्स या पाण्यात बुडून दिलेत असं वाटत होतं. समुद्रापेक्षा नदीमध्ये माझा जीव जास्त रमतो, त्यामुळे आपल्या आवडीची गोष्ट मिळाली की अजून काय हवंय. नंतर प्रीती रेड्यावर बसली. रेड्याला म्हटलं सॉरी, पण थोडं आता सहन कर. लहानपणी गावाकडे हे सगळं खूप केलंय, पण आता कुठे मिळतं हे. इथे आलात तर जेवायच्या आधी स्विमिंग नक्की करून घ्या, म्हणजे डबल जेवता येतं. नंतर प्रवीणने इथल्या झाडांपासून इसेन्शियल ऑइल कसं बनतं ते दाखवलं. सगुणाबागमध्ये विविध प्रकारचं मध सुद्धा मिळतं. ते मध कसं बनवलं जातं हे प्रवीणने आम्हाला खूप छान समजावून सांगितलं. आता मराठा असल्यामुळे हत्यारांशी आपलं वेगळंच प्रेम आहे. इथे बंदूक आणि धनुष्यबाण दोन्ही आपल्या आवडीच्या गोष्टी होत्या. आता बाईने बंदुकीने बाटल्या उडवल्या आणि आपण तर डायरेक्ट दाऊदच्या तोंडात बाण मारला. इथल्या बोर्डवर तुम्हाला विविध प्रकारची शस्त्र बघायला मिळतात. आपल्या लहान मुलांना हे नक्की दाखवा. नंतर सेगवे की काय म्हणतात ते पण चालवलं. ॲक्च्युली हे पण चालवायला जाम मजा येते. भूक तर जबरदस्त लागलेली. मग हीच गाडी घेऊन आम्ही जेवायला गेलो.
आपलं जेवण जे असतं ते आपल्या व्हेज पॅकेजमध्ये असतं आणि नॉनव्हेज जे असतं ते एक्स्ट्रा ऑर्डर करू शकतो. एक्स्ट्रा ऑर्डरमध्ये तुम्ही चिकन, फिश, कोलंबी अशा गोष्टी तुम्ही ऑर्डर करू शकता. पॅकेजमध्ये जसं की तुम्हाला सलाड आहे, चपाती आहे, त्यानंतर पापड, मका, दोन भाज्या असतात, डाल राईस आणि एक स्वीट असतं. तर ते काही असू शकतं आणि ताक असतं. अशा गोष्टी तुम्हाला पॅकेजमध्ये इन्क्लूड असतात.
हा आज कसला हलवा केलाय?
हा दुधीचा हलवा केलेला आपण तो बघितला नर्सरीमध्ये.
आता बोलूया सगुणाबागमधल्या सर्वात भारी गोष्टीबद्दल, इकडचं जेवण. जो माणूस सगुणाबागमध्ये एकदा जेवला तो इथे जेवायला तरी पुन्हा यायलाच हवा. आणि तुमच्या समोर इथे ठेवल्या जाणाऱ्या लोणच्याच्या बरण्या तुमच्या जेवणाची लज्जत अजून वाढवतात.
काय वास आहे, I seriously, it's awesome.
आता एवढ्या सगळ्या व्हेज जेवणामध्ये हे स्पेशली इकडच्या नदीतल्या माशाची बनवलेली फिश करी आहे.
Fish curry.
बाप रे, डेलिशियस वाटते एकदम. टाकायचे.
ह्याच्यात
हम्म. फिनिश, खतम.
आमची सगळं ब्रास ब्रास.
पान काही लागत नाही तोंडाला, तिखट नाही, काही नाही.
नंतर प्रवीणने आम्हाला इथे गोड पान बनवून दिलं. आता इकडे यायचं अजून एक कारण म्हणजे हे गोड पान. आता जेवणानंतर पान खावं हे आपल्या पूर्वजांनीच सांगितलं आहे.
तिथे पण आहे खाली.
इकडची एक गोष्ट चांगली आहे की कोणतीही ऍक्टिव्हिटी आपण पाण्यात करतो ना, लाईफ जॅकेट घालणं कंपल्सरी आहे. तुम्ही किती पण मोठे पट्टीचे पोहणारे असून ते तुमचा शानपणा इकडे चालत नाही. इकडे safety is a number one priority. संध्याकाळ होत होती आणि वेळ होती इथल्या तलावात बोटिंग करायची.
चालवतायत लोक. पॅडलिंग पण करतायत आणि शूटिंग पण करतायत.
Multitasking.
Multitask, these are multitasking man.
आता असं नाही की बोटिंग कधी केलीच नाही, पण प्रत्येक ठिकाणचा अनुभव हा वेगळा असतो. नंतर तुम्हाला इथे बर्ड फिडिंग सुद्धा करता येतं. इथे काही लव बर्ड्स आहेत, हातावर दाणे घेऊन तुम्ही त्यांना खायला घालू शकता. आता इकडे इग्वाना सुद्धा हातावर घ्यायला मिळतो बरं का.
अय्यो.
नका लागतंय. <laughs> उभा घे, उभा.
बघ, शॉर्टसाठी नका.
चिंटूसा ससा आहे, चिंटूसा एकदम मस्त, एकदम छोटा पिल्लू आहे आणि किती गोड आहे एकदम, असा कापसाचा काय बोलतात तो गोळा.
गोळा.
प्रवीणने दिवसभर आमची साथ सोडली नव्हती. संपूर्ण सगुणा बाग तो आमच्यासोबत पालथं घालत होता.
जे आपण सकाळी ॲग्रिकल्चर टूर केली, म्हणजे टूर ऑफ the form, आपण शेतामध्ये जी भाजी पाहिली ती सर्व भाजी जी आपली तयार होते ती सर्व आपल्याकडे इथे स्टॉल लागला जातो. जसं की हे काका असतात, ते आपल्याला काका विक्री विक्रीसाठी जी भाजी असते ती सर्व उपलब्ध करून देत असतात. आपण जे सकाळी तिकडे शामृग पाहिला तो हा शामृगाचा अंडा आहे. साधारण तुम्ही हातामध्ये घेतला तर या अंड्याचं वजन जे असतं ते अर्धा किलो पाचशे ग्रॅम किंवा सातशे ग्रॅम एवढं होतं. आपल्या सगुणा बागेमध्ये साधारण तीन ते चार पाच प्रकारचे बांबू आढळले जातात. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बांबू जे आहेत ते आपण त्याच्या बांबूंपासून आपण इथे टोपल्या बनवतो, इकडे कंदील बनवत असतो. त्यानंतर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरीज असतात. जर बांबूची ज्वेलरी बघायला गेलं तर तिथे मग कानातले दिसतील, त्यानंतर गळ्यातले बनवतो. अशा वेगवेगळ्या प्रकारचे इथे बांबूचे ज्वेलरी बनवत असतो.
इथे एक लाकडाचा सुंदर बाप्पा तुम्हाला बघायला मिळतो, त्याच्याकडे बघून खूप प्रसन्न वाटतं. सगुणा बागेत तयार होणाऱ्या काही वस्तू तुम्ही विकत घेऊ शकता, जसं की लोणचं, जॅम, इकडचं इसेन्शियल ऑइल, हे सगळं मस्ट बाय. नंतर इथे आम्ही गो कार्टिंग सुद्धा केली. सगुणा बागेच्या जंगलातल्या रस्त्यातून ही गो कार्टिंग करायला एक वेगळीच मजा येते. आता जर तुम्हाला गाडी चालवता येत असेल तर तुम्ही एकटे सुद्धा ही गाडी घेऊन जाऊ शकता, नाहीतर तिकडचाच एक माणूस तुमच्या बाजूला सुद्धा बसतो. इथे करायला ऍक्टिव्हिटी एवढ्या आहेत की तुम्हाला दिवस कमी पडतो. मी इथे झिप लाईन सुद्धा केली. आता या शेतातून जाणारी झिप लाईन म्हणजे जाम भारी वाटतं. ऍक्च्युली तुम्ही जेव्हा इथे याल ना, कोणतीच गोष्ट चुकू नका, कारण की प्रत्येक गोष्टीची एक वेगळीच मजा आहे. म्हणजे काही करायचं राहिलं हा रिग्रेट राहताच कामा नये.
संपूर्ण जगामध्ये साधारण दहा ते बारा प्रकारचे बांबू आढळले जातात. त्याच्यामध्ये तीन ते चार प्रकार जे आहेत ते आपल्या सगुणा बागेमध्ये आढळले जातात. माझ्या पाठीमागच्या साईडला तुम्हाला बांबू दिसत असेल, याला काटेरी बांबू असं म्हणतात किंवा त्याला कलक बांबूसुद्धा म्हणतात.
इथे बांबूंच्या विविध जातींचा बोर्ड त्यांच्या इन्फॉर्मेशन सकट लावला आहे. या सगुणाबागेच्या छोट्या छोट्या रस्त्यावरून तलावाच्या बाजूने सायकल घेऊन फिरण्याची मजा वेगळीच आहे. नंतर माझी सगळ्यात आवडती गोष्ट ती म्हणजे बैलगाडीतून फिरणं. लहानपणी हे खूप करायचो, पण आज लहानपण पुन्हा जागं झालं. आता तुमच्या लहान मुलांना इकडे आल्यावर ही गोष्ट जरूर करायला लावा, कारण की काही दिवसांनी तर ह्या सगळ्या गोष्टी लुप्त होणार आहेत. भाई, ही बैलगाडीची मजा आहे ना, तुमची मर्सिडीज आणि बी एम डब्ल्यू याला सुद्धा नाहीये. इकडे कुंभार काकांसोबत बसून तुम्हाला मातीची भांडी सुद्धा बनवता येतात. संध्याकाळ झाली की सगुणाबाग अजूनच सुंदर दिसतं. आता इकडे चहा कॉफीची सुद्धा सुंदर व्यवस्था असते. तुम्हाला कोणाची वाट बघावी लागत नाही. सरळ कप उचलायचा आणि आपल्याला हवा तो कप भरून घ्यायचा. संध्याकाळ झाली आणि चिकूच्या बागेतील डायनिंग एरिया अजूनच खुलून दिसत होता. नंतर आम्ही यांच्या किचनमध्ये गेलो. हे किचन एवढं मोठं आहे की रोज इथे लग्नाचं जेवण बनत असेल असं वाटतं. चुलीवरती एका एका तव्यावरती इथे चार चार चपात्या आणि चार चार भाकऱ्या भाजल्या जात होत्या. प्रीती इकडे कांदे सोलायला बसलेली की कांदे मोजायला हेच समजत नव्हतं. या रात्रीच्या काळोखात हे बांबूंपासून बनवलेले कंदील सगुणाबागचं सौंदर्य अजूनच खुलवतात. यांचा कॉमन डायनिंग एरिया सुद्धा तसा प्रशस्त आहे. कौलारूकडून मग मड हाऊस बघत बघत आम्ही आमच्या घराच्या इथे आलो. संध्याकाळचे आठ वाजले होते आणि आता रात्रीच्या जेवणाची वेळ झाली होती. आणि रात्रीच्या जेवणात माझी आवडती गोष्ट होती ती म्हणजे कोथिंबीर वडी. हे प्रीती जसं प्रीतीचं जसं ताट तुम्ही बघितलं पूर्ण व्हेज आहे, तसं इथे थोडंसं कॉन्ट्रास्ट ताट दिसेल तुम्हाला. भाकरी आहे तांदळाची, कोथिंबीर वडी, पिठलं, खीर. इथे दिसतंय तुम्हाला आगरी पद्धतीने बनवलेलं चिकन आणि हा इकडच्या नदीतलं फिश फ्राय केलाय. रात्रीच्या धमाकेदार जेवणानंतर इथे शेकोटी पेटवली गेली आणि होता महेश भाऊंचा धमाल गिटार परफॉर्मन्स. कधी कधी इथे गाववाल्यांचा बाल्या डान्स सुद्धा असतो, म्हणजे काही ना काही मनोरंजन नक्की असतं.
खिड़की में एक चांद सा टुकड़ा रहता है, अफसोस है कि वो हमसे कुछ उकड़ा उकड़ा रहता है. मेरे सामने वाली खिड़की में एक चांद सा टुकड़ा रहता है. ख्वाब या तुम कोई हकीकत कौन हो तुम बतलाओ. देर से कितनी दूर खड़ी हो और करीब आ जाओ, चला जाता हूँ किसी की धुन में धड़कते दिल की तराने लिए.
सकाळी तुम्ही उठायच्या आधी सगुणाबाग जागा झालेलं असतं आणि हे जागा झालेलं सगुणाबाग अनुभवायची एक वेगळीच मजा आहे, कारण या गोष्टी शहरात मिळत नाहीत. अर्ली मॉर्निंग ऑफ सगुणाबाग आणि एकदम वातावरण थंडगार आहे. ह्या पाठीमागे माझ्या एक सुंदर पॉन्ड आहे, त्यातून अरवाना चाललाय. अरवाना बघितला मी आता.
वातावरण. पुन्हा नवीन सकाळ आणि इकडचा स्टाफ पुन्हा एकदा सजावटीच्या कामाला लागलेला असतो. आज नाश्त्याला होता झणझणीत मिसळ पाव आणि उपमा. तसं तुम्ही पैसे पे केले तर ऑन डिमांड ब्रेकफास्ट सुद्धा बनवून मिळतो, पण भाई मिसळ तर एक नंबर होती. ओव्हरऑल एक्सपिरियन्स या जागेचा जबरदस्त आहे. म्हणजे अशा कुठेतरी ठिकाणी तुम्ही राहता आणि चांगलं चांगलं खाताय, अशी मातीच्या रस्त्यातनं फिरताय, प्राणी पक्षी रेग्युलर बघताय. आणि हा इथला शामृग, ही ॲक्च्युली फिमेल आहे, मादी आहे आणि ते बरेचसे लोक <laughs> याला भेटण्यासाठी पण येतात. इकडे आंब्याच्या झाडावरती एक अजगर दिसला होता. मग चंदन सर त्या अजगराबद्दल शाळेतल्या मुलांना माहिती देत होते. जर तुम्ही नीट बघू शकता तर हा बघा,
मामा जरा पोरं आल्यावर तुम्ही आतमध्ये असता का?
हा बघा, हा आम्हाला ह्या आंब्याच्या झाडावर स्पॉट झालाय आणि ते साईडलाच कोंबड्याचा खुराड आहे. सो बेसिकली तो कोंबडी वगैरे खाणं हे त्याचं खाणंच आहे, भक्ष्य आहे आणि तो ते करायला येतो. आणि हा इथे आहे म्हणजे याचा एक मुख्य अंदाज असा बांधता येतो की इकडची बायोडायव्हर्सिटी खूप रिच आहे. माझ्यासोबत आहे चंदन सर. चंदन सरांची वेगळी ओळख काही करून द्यायची गरज नाही आहे. हे जे काही सगुणाबाग नावाचं नंदनवन आहे ते जपतायत, ते त्याला प्रोटेक्ट करतायत.
नमस्कार मंडळी.
सर, हे जी सगुणाबाग कन्सेप्ट आहे ही कधीपासून चालू आहे?
आपल्याकडे आता एकोणीसशे पंच्याऐंशीपासून म्हणजे हा जो कृषी पर्यटन ज्याला म्हणतो आपण, बऱ्याचशा लोकांना रिसॉर्ट वाटतं किंवा हॉटेल वाटतं, तर तसं नाही आहे, ह्याला कृषी पर्यटन असं म्हणतो आपण. स्वतः किंवा माझं संपूर्ण कुटुंब आम्ही शेतकरी आहोत आणि इथे काम करणारे सुद्धा सगळे जे मंडळी, इथे दीडशे लोकं काम करतात सगळ्या आजूबाजूच्या गावातली. आजूबाजूच्या गावातले म्हणजे अगदी पाच किलोमीटर त्रिज्येतली लोकं इकडे काम करतात, जे चालत आपल्या इकडे येतात कामावरती. तर ही सगळी शेतकरी कुटुंबातले आणि आपलं मुख्य काम सगुणाबागेमध्ये हे शेतीवरती चालतं. शेती शेतीशी जोडून सगळं आहे आणि त्याला कृषी पर्यटन असं म्हणतात. तर हे जे कृषी पर्यटन आहे ह्या शब्दाला जन्म आपण इकडे घातला सगुणाबागेमध्ये आणि एकोणीसशे पंच्याऐंशीपासून आपण करतोय. माझ्या वडिलांनी या कॉन्सेप्टचा शोध लावला. एक प्रकार पर्यटनामध्ये एक प्रकारचं थोडंसं ग्लॅमर आहे, एक प्रकारची थोडीशी प्रतिष्ठा आहे. जाताना माणसं फक्त पैसे देत नाही तर खांद्यावर हात पण ठेवतात किंवा छान झालं, बरं वाटलं किंवा एक वेगळा अनुभव वाटला, थोडं गावाकडे आल्यासारखं वाटलं. सो ह्या सगळ्या गोष्टी ऐकायला खूप मजा येते, खूप आवडतं आपल्याला. हे सर्वसाधारण रिसॉर्ट किंवा हॉटेलपेक्षा वेगळं वाटतं. इथे त्यांना आपुलकी वाटते, एखाद्यांना इकडे आपलं घरपण वाटतं किंवा you know आपल्या घरी आपल्या गावात आल्यासारखं वाटतं, का फार दुसरीकडे बऱ्याचशा स्त्रियांना आपल्या माहेरी आल्यासारखं वाटतं. सो हे जे आहे हा एक वेगळा कॉन्सेप्ट आहे आणि हा वेगळं काही शिकवायला लागत नाही. जसं हॉटेल मॅनेजमेंटमध्ये वेगळं शिकवायला लागतं की तुम्ही असे राहा, असे उभे राहा, असे हसा, असं असं काही शिकवायला लागत नाही. कारण की सगळे इकडचे जे माणसं आहेत हे सगळ्या माणसांना तुम्ही आपले पाहुणे आहात हा माझा भाऊ आहे, माझा काका आहे, मामा आहे, आजी आजोबा असंच वाटतं. ते वेगळं त्यांना काही सांगायची गरज पडत नाही. सो आपले सर्व कामगारांना असंच वाटतं की तुम्ही आपले घरचे पाहुणे आहात आणि तुम्हाला त्याच्यामुळे घरच्यासारखेच ट्रीटमेंट दिलं, घरच्यासारखेच आग्रह केला जातो किंवा घरच्यासारखीच वागणूक दिली जाते. म्हणजे तुमचं काय अगदी कोणाच्या दाढ्या कुरवाळल्या जातात का, तर अजिबात नाही, ते आपल्या संस्कृतीमध्ये नाही आहे. सो कृषी पर्यटनामध्ये ज्या काय गोष्टी होतात, जे तुम्हाला एखाद्या तुमच्या गावाकडे गेल्यावरती किंवा तुमच्या गावातल्या घराकडे गेल्यावर जे तुम्हाला दिसेल तसंच मला सगळं इकडे अनुभवता येईल.
आत्ताच सरांनी आम्हाला एक जंगलाचा राखणदार, एक अजगर जो आम्ही झाडावरती स्पॉट केलेला, त्याच्याबद्दल खूप सुंदर माहिती दिली. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी सगुणाबागेमध्ये चालू असतात. सगुणाबाग सगुणाबाग खूप दिवस ऐकत होतो, पण जे दोन दिवस अनुभवलं ते विचारांच्या पलीकडचं सगुणाबाग आहे. आणि हे आम्ही अनुभवलं, हे तुम्ही सुद्धा अनुभवा आणि तुमच्या मुलांना मेन म्हणजे हा अनुभव द्यावा, कारण की ही काळाची गरज आहे. जर तो अनुभव तुम्ही द्याल तरच पुढची पिढी चांगल्या प्रकारे सर्व्हाइव्ह करू शकते. आणि चंदन सर यांच्याबद्दल काय बोलणं म्हणजे कार्य एवढं खूप सुंदर चालू आहे आणि बऱ्याचशा लक्झरी गोष्टी बाजूला सारून फक्त निसर्ग वाचवण्यासाठी आणि जे धडपड चालू. चंदन सर, तुमचं कार्य खूप चांगलं आहे आणि पुढच्या पिढीला खरंच प्रेरणा देणार आहे. आणि आम्ही वारंवार इथे येत राहू आणि आम्ही वारंवार लोकांना पण घेऊन येत राहू आणि आमचं सौभाग्य की आम्हाला तुम्हाला कव्हर करायला मिळालं आहे.
धन्यवाद. <laughs> नक्कीच नक्कीच. <laughs> नाही नाही,
तर खूप खूप आभार.
धन्यवाद.
आणि सगुणाबाग खरंच येण्यासारखं आणि जगण्यासारखं आहे. जर पोट भरायच्या रॅट रेसमध्ये धावून धावून तुम्ही दमला असाल तर तुमच्या मनाला स्थैर्य आणि शांती देण्यासाठी इथे या. सगुणाबाग तुमची वाट बघतंय.